नमस्कार मित्रांनो, मी Suvarna Deshmukh आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कशा आहात तुम्ही? सगळेच चांगले असतील अशी मी आशा बाळगते. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खाडीच्या कोलबीचा मस्त असा रस्सा. ही कोलबी छोटी आहे पण खायला खूपच tasty आणि भारी लागते. बघा, त्यासाठी मी पहिले कोलबी साफ करून स्वच्छ धुवून घेतले. इथे मी मसाले घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, मी बाजूला एक वाटण बनवलं आहे, मिरच्या, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण अशी पेस्ट बनवलं आहे. त्याच्यानंतर बघा, एक मोठ्या आकाराचा मी बटाटा घेतला आहे, दोन वांगी, एक टॅमॅटो आणि थोडीशी चिंच घेतलं आहे. मी बटाट्याला सोलून न घेता असं त्याचे लांब लांब असे काप करून घेतले आहेत. जसा मी बटाटा लांब आकाराचा कापलेला तसा मी इथे वांगं पण काय करून घेते, लांब आकाराचे त्याचे काप करून घेते. आणि हे बटाटा आणि वांगं मी बाजूला एका पाण्यात टाकलेलं आहे का जेणेकरून ते वांगं काळं पडू नये. तसंच मी एक टॅमॅटो कापते. आता हे टॅमॅटो आणि चिंच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. मग मी त्याला कापते आणि आता मिक्सरमध्ये टाकते. त्याच्या जोडीला थोडीशी चिंच टाकते आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि नंतर हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. चला तर मग आता मी इथे एक टोप ठेवला आहे. टोप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल घातलं, आता ह्याच्यामध्ये आपण घालूया अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. तिला चांगलंच परतून घेऊया आणि ह्याच्यावरती आपण थोडंसं ते वांगं कापलेलं ते वांगं पण घालू. वांग्याला चांगलंच मिक्स करून झाकून ठेवू. दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर जर बघितलं तर आपलं वांगंच थोडंसं शिजलं आहे. हे फ्लेम, गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. मसाले घातल्यानंतर आपण जी स्वच्छ कोलबी धुवून ठेवलेली ती पण घालूया. त्याच्यानंतर आपण एक बटाटा कापलेला तो पण बटाटा ह्याच्यात घालू. चांगलंच असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर बघा, आता कोलबीचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे म्हणून ह्याच्यामध्ये आपण पाणी घालतोय. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम आता तुम्ही फास्ट केली तरी चालेल. आणि आता हे बटाटा वगैरे शिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी तीन ते चार मिनटं झाकून ठेवूया. बघूया आपण आता थोड्या वेळात जरा बटाटा शिजला आहे का. बघा, मी बटाटा दाबून बघते पण थोडा मला अजून कडक वाटतो म्हणून मी याला पुन्हा दोन मिनटं झाकून ठेवते. थोडंसं पाणी घालते, मला रस्सा हवा आहे. पुन्हा दोन मिनटं झाकूया. दोन मिनटानंतर बघितलं का आता बघा आपला बटाटा मस्त असा छान असा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, जे आपण चिंच आणि टॅमॅटो वाटलेली ती ह्याच्यामध्ये घालूया. थोडंसं पाणी घालूया आपल्याला रस्सा बनवण्यासाठी. पुन्हा या सर्वांना चांगलं असं मिक्स करून घेऊया.
आणि दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटानंतर बघितलं बघा, मस्त असा आपला कोळंबी रस्सा आता तयार आहे. ही कोळंबी खाडीची कोळंबी असते, ती खायला खूपच टेस्टी लागते. जरी ती छोटी असली तरी खूप मस्त लागते. तुम्ही पण असंच आपलं एकदा ट्राय करून बघा. कोळंबी खूप छान आणि रस्सा पण खूप टेस्टी असा असतो. जर अशाच आपल्याला वेगवेगळ्या रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्याच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.